नमस्कार, news marathi fifteen आपलं स्वागत आहे. फेस रिडींग हजेरी विरोधात तसेच हिवताप विभागाचे कर्मचारी जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित होऊ नये यासाठी हिवताप कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांना मागणीचे एक निवेदन आज देण्यात आले. या निवेदन देते प्रसंगी हिवताप कर्मचारी संघटनेचे प्रकाश पाटील, नितीन पाटील, अमोल इंगळे, डी बी पाटील यांच्यासह धनराज सपकाळे, विलास कोळी तसेच ढाके, रगरे आणि अन्य कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. News marathi fifteen Jalgaon. आपण बघत आहात news marathi fifteen हे आमचं लोकप्रिय यूट्यूब चॅनल. आपण अद्यापही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
आपण पाहत आहात news marathi fifteen.